vasai येथील नरवीर चिमाजी आप्पा मैदान येथे आयोजित करण्यात आलेली Vasai Advocates Premier League Cup 2025 ही टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाली. vasai कोर्टातील न्यायाधीश, कोर्ट कर्मचारी तसेच पुरुष व महिला वकिलांचे मिळून एकूण 16 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. दिवसभर रंगलेल्या चुरशीच्या सामन्यांमध्ये कोर्टात एकमेकांच्या विरोधात दावे प्रतिदावे करणारे वकील आज मात्र आपल्या संघासाठी एकदिलाने खेळताना दिसले. अंतिम सामन्यात वकिलांची ब्ल्यू टीम विजेती ठरली, तर जजेस 11 संघाने उपविजेतेपद पटकावले. स्पर्धेनंतर झालेल्या बक्षीस समारंभात अजय पाटील यांच्या हस्ते विजेता आणि उपविजेता संघांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. यावेळी रणजीपटू रॉयस्टन डायस तसेच महाराष्ट्र गोवा राज्य बार काउन्सिलचे पदाधिकारी उपस्थित होते. क्रीडामय आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या स्पर्धेमुळे वसईतील वकिलांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले असून ही स्पर्धा वकिलांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे रूप धारण करत असल्याची भावना व्यक्त करण्यात आली.
कसं आहे की या वसईचा एक वेगळा इतिहास आहे. या मैदानावर हजारो खेळाडू घडलेले आहेत आणि अशा या ठिकाणी या वसईमध्ये वकिलांनी गेली 19 वर्ष परिश्रमाने असे सामने खेळतात आणि कुठेतरी ताणतणावामधनं एक दिवस त्यांचा असा असतो का हे सगळे एकत्र येतात, आपसातले हेवेदावे जे काही कोर्टामध्ये असतात कोर्टातले ते विसरून एकत्र येऊन एक सांघिक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असते आणि अशा प्रकारे चांगल्या प्रकारे हे सामने होत असतात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडतात. तर खरोखर अशा प्रत्येक ठिकाणी हे असे सामने झाले तर निश्चित ह्याच्यातनं एक वेगळं काहीतरी दर्शन घडत जाईल.
मॅचेस तर फक्त एक हा बाण असतो, ही एक चुरस असते, एक धमाल असते, एक मजा असते आणि हा आमचा वार्षिक दिवस स्नेहसंमेलन असतं, हा ॲन्युअल डेसारखा असतो आणि इथे सगळे वकील मंडळी, जजेस, स्टाफ हे सगळे या दिवसाची एवढी आतुरतेनं वाट बघत असतात की इथे हा दिवस कधी येतो आहे आणि सर्वांना हे एन्जॉयमेंट करायला कसं केव्हा मिळतं आहे याची वाट बघत असतात. आणि त्या अनुषंगाने आता हे आपल्याला आपण पाहिलं तर हे एकूण 16 टीम्स आज एकमेकांशी लढल्या आणि त्यामधून आज तो जी चुरशीची शेवटची मॅच झाली. सो वकील कोर्टामध्ये आपापसात जेव्हा एकमेकांशी भांडत असतात, इथे कोर्टातलं वातावरण कम्प्लिटली विसरून इथे मैदानावर जेव्हा खेळीमेळीचं वातावरणात खेळतात, एन्जॉय करतात, तेव्हा आपल्याला छान वाटतं आणि I hope this day shall come every year.